नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत मुगडाळीचं वरण आणि ते कसं करायचं ते आपण बघूया.
गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. एक चमचा होईल इतकं तेल घालूया. तेल घातल्यानंतर मध्ये आपण अर्धा चमचा होईल इतकी राई घालूया. राई चांगली तडतडून द्यायची आहे. तुम्ही बघू शकताय राई तडतडायला लागलेली आहे. एक चमचा होईल इतकं जिरं, दोन ते तीन दाणे मेथीचे, थोडंसं आलं लसूण. गॅस आता मंद आचेवर करायचा आहे कारण तेल चांगलं तापलेलं आहे. थोडंसं हिंग, अर्धा कढीपत्ता, अर्धा चमचा हळद. छान. आता आपण उकडलेली मूगडाळ घालून घेऊया. मस्त खूप छान फोडणी बसलेली आहे आणि मस्त सुवास आलेला आहे. तुम्ही बघू शकताय कलर देखील खूप छान आलेला आहे. आता त्यामध्ये आपण एक ग्लास गरम पाणी घालूया. आता गॅस आपण हाय फ्लेमवर करणार आहोत. एक मिरची तोडून घालत आहे. चवीपुरतं मीठ घालूया. वरणाला उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये लगेच आपण अर्धा चिरलेला टोमॅटो घालूया. आता आपण त्यावर झाकण ठेवून झाकणावर पाणी ठेवलेलं आहे. झाकण काढून बघूया. मस्त डाळ शिजलेली आहे. थोडीशी धना पावडर घालूया, चिमूटभर. बारीक चिरलेली कोथिंबीर. तुमच्याकडे ओलं नारळ असेल तर ते सुद्धा घाला. आज माझ्याकडे ओलं नारळ नाही आहे, त्याने खूप छान अशी चव येते. आता त्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घालत आहे. गाईचं तूप आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण तुपामध्ये वरण खूप छान लागतं. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मुगडाळीचं वरण तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. तुम्हाला जर ही मुगडाळीच्या वरणाची रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.